तो दुसऱ्याने घेऊन गेला. तो बघ, तो बघ, तो बघ.
जा तू बाबू बिंदास जा.
नाही बा, तिथं लिहाय गेला तो.
ए ए मागून असं बोलू नका, बोलू प्रेशर नका देऊ. लय प्रेशर पडतो मग खेळताना खरोखर.
मयूर, आमचा बॅट्समन तूच आहेस सिंगल.
पहिल्यांदा बोललं प्रेशर एवढं पडतो ना, बोललं की मागणं खेळताना.
मग तू कशाला मगाशी ओरडत असत त्याच्यावर?
नाही, त्याला मी मगाशी काय बोलतो, तू सिंगल सिंगल आहे, तू ब्रेक घेऊन जाऊन बोलू शकतो त्याजवळ.
त्याच्यानं मग खेळायचंच नाही ना. मग पहिलेच मिक्स खेळायचं करायचं ना.
ए गेले ना.
म्हणजे कसं हे झाला होता म्हणून आम्ही मुद्दा काय झाला, हे काय झालं?
हम्म?
हा बघ.
जातो का मी? जा हा, मी जाऊ दे. एवढा बोलून खेळ ना.
काय रे, पहिले बोलले त्या तुम्ही जिंकले.
दोन बॉल आहे यार. बॉल आहे, एक बॉल.
जो सेमीफायनलचा गेला, फायनल पर्यंत गेला, जो फायनलला 2 नंबर आला ना, 2 नंबर आला ना, तरी त्याचे ट्रॉफी
नाही, आउट नाही.
मी जातो.
कमिटी.
तू जातो.
कसला आउट मागतोय पण?
जाऊ नको मग.
तुम्हाला चान्स भेटेल.
कसला आउट? नाही, मी अनिकेतला पण बोललो, तुम्ही कमिटी कसं पैसे भरता ना तुम्ही, कमिटी म्हणजे कसं
विषय काय झाला माहिती आहे? इकडचं इकडचं करायला लागले.
बरोबर आला इच्छा दादा.
मग पहिलेच ठरवायचं ना तुम्ही इकडचं तिकडचं तेव्हा कसं ना.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. दोन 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 दोन. ए आणि काय, तो नाही बॉलला, तो नाही, निखिल नाही बॉलला. त्याला ए, त्याला बाजूला कर, त्याला बाजूला कर.
अरे नाही बॉल.
बॉल नाही मग. त्याला बाजूला कर तिथनं.
नाही बोलला.
नाही, बरोबर आहे, त्याला बाजूला करायचं तिथनं, तो बॅट्समॅनच्या मधला आहे.
बॉल नाही ना.
बॉल नाही दादा, मागून खेळ रे. नाही
कशी बरोबर
केलाय. ए बाबू, एक एक मार. कमिटी कसा जमा करणार? येडा काय? एंट्री फी भरतोय आपण आणि कमिटी कसा जमा करणार?
आम्ही एंट्री
रोज नको शॉट मारू.
बोललो
रोज आता प्लस कर रे. नाही, तो नाही.
उतर उतर.
उतरतो. ए थांबे थांब. कुठं मारतो?
बरोबर मारवतो ना, अजून किती खेळणार होता?
इकडे मार ना टॅप.
जमत नाही एड्या, बॉल फास्ट पण येतात. पहिला बॉल कसं बीट झालं?
सुरुवातीला लो बॅट्समॅन टाकायला त्याची पहिलीच वर आहे ना.
कोणाची?
त्याची लो बॅट्समॅन टाका ना, आउट होतो ना.
अरे सिंगल मारा गेला ना बॉल, पटकन बॉल येतो एड्या. समजत कसं नाही तुला?
अरे मग लो टाका ना, विकेट पडू दे ना लोला.
नोला प्लस कर ना तू. नोला प्लस कर.
लो बॅट्समॅन टाका ना.
नोला टॅप कशाला? अरे नो मारल्यानंतर नो पटकन आवाज येतो ऐकायला. तुम्हाला इथं बोलून समजतं रे, तिथं खेळायला माहीत पडतं. तू जाशील तर इथं माहीत पडेल तुला. असं नसतं यार.
नाही तुला बॉलिंग टाकायला बॉल.
भावेश, थांबून खेळा तू.
दोनच गेले ना.
तर दुसरे षटक प्रगती पथावरती आहे.
हो हो, मस्त.
बरोबर आहे.
चेंडूला मात्र लेग रिझर्वने हलकसंच कट देखील केले गेले आहे. सिंगल धाव या चेंडूवरती देखील मिळते. गोलंदाजी मार्कवरती चैतन्य याचं दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे. भावेश स्ट्राईक मार्कवरती सज्ज देखील झाला आहे. इथून मात्र चैतन्य याचं दुसरे षटक प्रगतीपथावरती असताना कशा प्रकारे फलंदाजी करेल? महत्वपूर्ण सामना, सेमीफायनलचा सामना आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळतोय.
मस्त मस्त.
भावेश, मागे खेळ जरा, बॉल बघ.
परंतु या चेंडूवरती मिसफील्ड देखील झाला. चेंडू एका धावेसाठी ट्रॅव्हल देखील झाला आहे. तर पुढचा चेंडू पुन्हा एकदा भावेश याचा.
बरोबर आहे बॉल, बॅटिंग बॅटिंग भावेश.
भावेश हा चेंडू देखील सुरेख चेंडू, अवांतर धाव.
हे थांब.
चैतन्य थोडीशी अवांतर धावा खर्च देखील करताना पाहायला मिळतोय. तर पुढचा चेंडू सुरेख चेंडू पाहायला गेला. आड्या बॅटने खेळण्याच्या प्रयत्नामध्ये थोडासा अयशस्वी
खेळ, तुझा गेम खेळ भावेश.
खेळते, बरोबर खेळतो.
ठरलेला फलंदाज देखील आपण पाहतोय. त्यानंतरचा पुढचा चेंडू असेल
बरोबर आहे.
शबाश शबाश.
समोरच्या दिशेने टप्प्याने फटका खेळून काढला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
या चेंडूला सिंगल धाव मिळते. शेवटच्या दोन चेंडूचा खेळणं अजून देखील बाकी असताना पुन्हा एकदा चैतन्याचा पुढचा चेंडू डायरेक्ट
मार ना भावेश, बॉल पुढचा बॉल
लूज मारतोय यार.
गोलंदाज.
मार ना, एक एक काढा नको जाऊ सर्व.
भन्नाट गोलंदाजी गोलंदाजीच्या माध्यमातून आपण चालू आहे. राईट आर्म राऊंड विकेटचं माध्यम घेऊन तर आलाय गोलंदाज.
मार सांग चल.
विजयाच्या दिशेने अग्रेसर ठरेल का संघ, की तर अडथळा देखील आणेल ते देखील पाहण्यासारखं असेल.
शॉट आहे.
मोठा प्रहार करण्याचा प्रयत्नामध्ये मात्र फलंदाज देखील बाद झालाय. मोठा प्रहार तर करत चैतन्य फलंदाज बाद.
आउट आहे. आउट.
दोन षटकांच्या समाप्ती नंतर धावसंख्या 6 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. धावसंख्या 6 या आकड्यावरती जाऊन पोहोचले.
चप्पल बाहेर घे, चप्पल बाहेर घे, चप्पल बाहेर घे. कोण बाहेर आहे? कोण बाहेर आहे? सार्थक, सार्थकला पाठव. तू खेळ अभिषेक नाही तर सार्थकला पाठव. किती गेले विकेट? तीन गेलेत ना? विकेट जाऊ दे रे, स्कोर. तीनच गेले.
पण स्कोर कमी आहे ना.
चालेल ना रे, एक एक दोन दोन खेळ ना.
गोलंदाजी मार्कवरती ओमकार पुन्हा एकदा तिसऱ्या षटक प्रगती पथावरती. स्ट्राईक मार्कवरती रुपेश पाहायला मिळतोय. समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, तिथे मात्र मयूरच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण देखील झालंय. तर पुढचा चेंडू आड्या बॅटने खेळण्यात यशस्वी देखील ठरलाय. सिंगल धाव या चेंडूवरती देखील मिळते. चांगली फलंदाजी आता मात्र रुपेश यांची आपण पाहतोय. इथून मात्र आपण पाहायला मिळतंय पुढच्या चेंडूसाठी समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न देखील होता, परंतु तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण देखील झालंय. चैतन्य याच्या माध्यमातून या चेंडूला अडवण्यात यशस्वी देखील ठरलेला पाहायला मिळतोय. इथून मात्र तिसरं षटक ओमकार याचं प्रगतीपथावरती असताना स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा रुपेश सज्ज झालाय. पुढचा चेंडू समोरच्या दिशेने टप्प्याने फटका खेळून काढलाय. तिथे मात्र चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतोय.
या चेंडूवरती फक्त आणि फक्त सिंगल धाव आलेली पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी आता होतं तितकंच गरजेचं असताना पुन्हा एकदा पुढचा चेंडू ओंकार याचा आपण पाहतोय. समोरच्या दिशेने लेग रिजन मध्ये हा फटका सजवला गेला. फक्त आणि फक्त सिंगल धाव या चेंडूवरती देखील आले. एक धाव या चेंडूवरती आलेली असताना आता मात्र प्रथमेश स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज झालाय. तिसरं षटक प्रगतीपथावरती देखील असताना पाहतोय आपण. पुढचा चेंडू समोरच्या दिशेने यॉर्कर पद्धतीचा चेंडू आपण पाहतोय.
जाऊ.
फलंदाज मात्र बाद होऊन आपल्या तंबूत देखील परतलाय.
हो ना.
चांगली कामगिरी आता मात्र आपण पाहतोय.
ह्याला उतरवायची पहिली.
धावसंख्या 9 या आकड्यावरती जाऊन देखील पोहोचले. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. सेमी फिनालेचा सामना एक महत्वपूर्ण सामना, परंतु या सामन्यामध्ये तुळशी संघ थोडासा बॅकफुटला गेलेला देखील पाहायला मिळेल.
नाही रे, एवढी आउट नव्हतास तू, पाठीकडे थांबलास. नाही, कट लागली.
जो संघ इथे मात्र विजयी होईल तो संघ मात्र थेट फिनालेमध्ये
कट लागलेली. कॅच घेतला का नाही? हा.
कोणी अपील नाही केले कोणता?
पात्र ठरेल, परंतु जो संघ इथे मात्र पराभूत होईल ना तो संघ मात्र तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या लढतीसाठी पात्र देखील ठरेल.
सार्थक.
स्कोर किती झालाय?
धावसंख्या 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील
तिसरी ओव्हर आहे ना?
मारायचं आहे, लास्ट ओव्हर आहे.
शेवटचा चेंडू आहे.
तिसरी आहे.
शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी देखील बाकी असतोय.
नाही रे, एक एक 15 तरी होतील, 15 तरी होतील ना.
गोलंदाजी मार्गावरती हर्ष देखील सज्ज झालाय.
वाईट आहे, नाही, नंतर.
नाही नाही, नंतर नंतर गेला, नंतर नंतर लावला.
झालेला आहे का असं इशारा देखील आलाय का?
हा, आउट नाही आहे यार.
पंचांच्या माध्यमातून फलंदाज मात्र इशारा देखील आलाय. महत्वपूर्ण फलंदाज रुपेश जो चांगली फलंदाजी करत होता तो मात्र बाद होऊन आपल्या तंबूत देखील परतलाय.
वाईट बॉल आहे ना?
चांगली गोलंदाजी आता मात्र होताना पाहायला मिळते, परंतु यष्टीच्या मागे चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. या क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून फलंदाज यष्टीचित देखील झालेला पाहायला मिळतोय. त्यानंतर गणेश आता मात्र स्ट्राईक मार्कवरती सज्ज झाले. हर्ष याचा पुढचा चेंडू सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळाला,
एक आहे, चल एक आहे.
गण्या मार, लास्ट ओव्हर आहे.
परंतु बाईच्या रूपाने एक धाव मिळेल.
सिंगल येऊ दे ना.
इथून मात्र 2 चेंडूचा खेळ देखील संपुष्टात आलाय.
ना, मारून खेळू दे.
तरी पुढचा चेंडू बॉल डॉट करण्याचा
जा ना, मार मार.
सार्थक जा, सार्थक जा, सार्थक.
चांगला फलंदाजी करतात.
पण चार चौका येते आपल्याला दे स्ट्राईक थोडीशी कट लावून दे आपल्याला स्ट्राईक.
बॉक्सरच्या रूपाने फलंदाजी करताना प्रथमेश फलंदाज धावसंख्येमध्ये देखील मात्र या प्रवेश
मारायला भेटला का मार. सार्थक खेळ तू, सार्थक. अभि मारेल बाहेर.
पाहायला
बॅटिंगच चालत नाही. सार्थक मार.
नाही, बॉक्स नाही चालत, प्रॉपर खेळत नाही ना.
सार्थक तू मागं राहतो उभा. सार्थक मागं उभा राहतो. मार तू, मार तू, मार.
3 चेंडूचा खेळ आता मात्र बाकी असताना, परंतु स्ट्राईक वरती आपण
असं उभा राहा. तू मागं राहा.
खेळ तो बरोबर
पाहतोय
एक ही शॉट मारतो
खेळतो.
सार्थक सज्ज झालाय.
चालेल.
खेळू दे, खेळू दे आता.
उजव्या शैलीचा फलंदाज देखील आपण पाहतोय. या चेंडूला मात्र समोरच्या दिशेने
शॉट आहे. शॉट चल मार, मार तू मार.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. चालेल, बरोबर खेळतो रे.
चांगलं क्षेत्ररक्षण. शेवटच्या 2 चेंडूचा खेळ बाकी असताना आडव्या खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू देखील
तर धाव धाव ना. लास्ट ओव्हर आहे ना?
लास्ट बॉल आहे.
लास्ट ओव्हर आहे.
शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असेल आता मात्र
मार रे मार, लास्ट ओव्हर आहे.
तीन बॉल होते खेळायला खेळा मला.
हर्ष याचा पुढचा चेंडू समोरच्या दिशेने सुरेख
हातात मारताय.
अरे हातात नको मारू.
निर्धाव.
अरे धाव ना.
तीन आले असते.
साखर 3 षटकाचा.
एवढी जड.
चला चेस होत असताना पाहायला मिळतोय. 24 चेंडू 11 धावांचे समीकरण असताना स्ट्राईक मार्कवरती डावखुऱ्या शैलीचा मयूर पाहायला मिळतोय. पहिला चेंडू टॅप केलं गेलं या चेंडूला सिंगल धावेसाठी.
माध्यमातून संघ विजयी होईल तो संघ मात्र थेट फायनल मध्ये पोहोचणारा संघ देखील पाहायला मिळतोय. राह मंजिल को जो चलता है वही संसार को बदलता है, जिसने रातों से जंग जीती है वही सूरज बनकर निकलता है. तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर महत्वपूर्ण फलंदाजी करणं तितकंच गरजेचं. या चेंडूवरती आपण पाहतोय चौकार देखील आलाय. सुरेख फटकेबाजी आता मात्र पाहायला मिळते मयूर याच्या माध्यमातून. जमिनीला गुदगुल्या करत चेंडू मात्र चौकाराच्या दिशेने वेगाने ट्रॅव्हल देखील झालाय.
10 केले ना फक्त.
चांगली फलंदाजी आता मात्र मयूर यांची पाहतोय. धावसंख्या 5 या आकड्यावरती वेगाने देखील पुढे सरकले. गोलंदाजी मार्कवरती रुपेश याचा पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा समोरच्या दिशेने, परंतु या चेंडूला फक्त आणि फक्त एका धावेसाठी यशस्वी ट्रॅव्हल. धावसंख्या 6 या आकड्यावरती जाऊन देखील पोहोचले. मयूर आपण पाहतोय आता मात्र स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा पुढच्या चेंडूसाठी सज्ज देखील झालाय. धावसंख्या 6 या आकड्यावरती जाऊन पोहोचलेली असताना अजून देखील 5 धावांची गरज असेल. तर नो चेंडू आहे, खराब चेंडू आणि या खराब चेंडूवरती नो प्लस 1 अशा 2 धावा पुन्हा एकदा खात्यामध्ये ऍड.
पहिला वर
धावसंख्या आपण पाहतोय पुन्हा एकदा 2 ने पुढे सरकेल. धावसंख्या 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचले.
झालं एक रन
अजून देखील आपण पाहतोय फक्त आणि फक्त 2 धावांची गरज असेल. पुन्हा एकदा हा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण देखील झालंय. हा चेंडू अडवला देखील गेलाय. अजून देखील फक्त आणि फक्त 2 धावांची गरज असताना मयूर पुन्हा एकदा चेंडूवरती हावी देखील ठरलाय. आता मात्र या संपूर्ण स्पर्धेतील पहिला सेमीफायनलिस्ट ठरण्यासाठी एका धावेची गरज असेल, दोन धावेची गरज असेल. हा संपूर्ण स्पर्धेतील महत्वपूर्ण सामना खेळण्याची तदनंतर आपण पाहतोय फलंदाज बॉक्सवर तदनंतर बाद झाला. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. 2 धावेची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी.
11च बनवली ना 3 ओव्हरला, 4 ओव्हरला.
आपण पाहतोय
अंकू, 4 ओव्हरला 11.
महत्वपूर्ण लढत असताना आता मात्र तेजस पाहायला मिळतोय. स्ट्राईक मार्कवरती सज्ज झालाय. समोरच्या दिशेने टॅप केले गेले. या चेंडूला सिंगल धाव मिळेल आणि इथून मात्र औदुंबर लाडघर संघ एकतर्फी हा सामना देखील जिंकण्याच्या वाटेवर देखील ठरलाय. औदुंबर लाडघर संघाने सामना देखील संपवलाय आणि हा संघ देखील ठरलाय. या संपूर्ण स्पर्धेतील पहिला संघ जो फायनल मध्ये.